महायुतीचं जागा वाटप आता आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा आजचा दिल्लीचा दौरा होता, तो जवळपास रद्द झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde तातडीने साताऱ्याला रवाना झालेत आणि मुख्यमंत्री उद्या दिल्लीला जाण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटत नाहीये. महायुतीचं जागा वाटप आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांचा आजचा दिल्लीचा दौरा जवळपास रद्द झाल्याचं समजतंय. दिल्लीचा मुख्यमंत्र्यांचा आजचा महत्त्वाचा दौरा होता आणि त्यातच जागा वाटप फायनल होणार होतं. मात्र मुख्यमंत्री Eknath Shinde हे तातडीने साताऱ्याला जायला रवाना झालेत आणि मुख्यमंत्री Eknath Shinde उद्या दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा तिढा उद्या तरी सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपण पाहिलं की महायुतीच्या 20 जागांचं जागा वाटप झालेलं आहे, उमेदवार जाहीर झालेले आहेत, मात्र 28 जागा ज्या आहेत त्या पेंडिंग आहेत आणि त्यांचंच जागा वाटप आता होण्याची शक्यता आज होती. महायुतीचं जागा वाटप आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, जागा वाटपाचा तिढा कधी सुटणार आणि मुख्यमंत्र्यांनी तातडीने साताऱ्याला रवाना झालेले आहे, त्यामागचं कारण काय कळलंय?
त्यांच्या कुठल्या तरी नातेवाईकांच्या घरामध्ये कोणाचं तरी निधन झालेलं आणि त्याच्यासाठी ते तिकडे गेल्याची माहिती मिळते. मात्र उद्या दुपारी ते साताऱ्यावरून मुंबईत येतील आणि त्याच्यानंतर दिल्ली वारी असेल की इथेच बैठका होतील, या गोष्टी ज्या आहेत त्या ठरतील. मात्र आज संध्याकाळपर्यंत ते दिल्लीला जातील अशी शक्यता होती आणि रात्री बैठक होऊन उद्या जागा वाटप जाहीर होईल याची शक्यता होती. मात्र आता त्यांच्या या घडलेल्या घटनेमुळे ते साताऱ्याला गेलेले आहेत आणि त्यामुळे जागा वाटपाचा तिढा जो आहे तो आज सुटेल अशी शक्यता जी आहे ती जवळजवळ आता संपलेली आहे. उद्या दुपारी ते मुंबईत येतील आणि त्याच्यानंतरच जागा वाटपासंदर्भातल्या बैठका होतील. जागा वाटपासंदर्भातली बैठक जी आहे ती दिल्लीला अंतिम बैठक होणार आहे. त्याच्यासाठी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे तिघेही तिथे जाणार होते. मात्र मुख्यमंत्र्यांच्या गावामध्ये त्यांच्या कुठल्या तरी नातेवाईकाचं निधन झाल्यामुळे त्यांना तिकडे जावं लागतं अशी माहिती मिळते आणि त्यामुळे ते साताऱ्याला निघालेले आहेत. उद्या दुपारी येतील. म्हणजेच जागा वाटपाचा तिढा जो आहे तो अजून एक दिवस सुटणार नाही असं आपण म्हणू शकतो.
नक्कीच, तर आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. महायुतीचं जागा वाटप आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांचा आजचा दिल्लीचा दौरा होता, तो जवळपास रद्द झालेला आहे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde तातडीने साताऱ्याला रवाना झालेले आहेत आणि मुख्यमंत्री उद्या दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. धन्यवाद पंकज दिलेल्या माहितीसाठी.